कारण ह्या महत्वाचा मुद्दा आहे, जरा मला पाठवायचा आहे लोकांना. 50-50 हजार रुपये तुम्ही देता, देता का नाही 50-50 हजार रुपये? एवढ्या फक्त एका पिंगळ्याला जर 50,000 रुपये मिळत असतील, आम्हाला का म्हणता येत नाही? तुम्हाला मी खात्रीनं सांगू, खात्रीनं सांगतो, खात्रीनं 5-50च फक्त कीर्तनकार आहेत जे ठरवून कीर्तन घेतात, एवढे पैसे द्या तेवढे पैसे द्या, आणि तुम्ही देताय म्हणून ते घेतात. कशासाठी एवढे पैसे देता तुम्ही कीर्तनकारांना? काय नेमकं काय ते कीर्तनकार मोठे वजन उचलून काय घरून आणणार आहे इथं? 50-50 हजार रुपये तुम्ही किंमत केली. बाकीच्या कीर्तनकार तुम्हाला पैसे मागत नाहीत कोण बाबांनो, देचाल त्याच्यामध्ये तुमची कीर्तन सेवा करतात. पण तुम्ही केलंय हे दुसरं कोणीच केलेलं नाही. विनाकारण 50,000 द्या, 60,000 द्या, 70,000 द्या. अरे का प्रपंचाची राखरांगोळी करता एवढे पैसे देऊन? कशासाठी करताय नेमकं तुम्ही? जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्री हरिती, भक्ती ज्ञानाविरुद्ध इतर गोष्टी न कराव्या. कीर्तन माध्यम कशाचं आहे? उद्धाराचं साधन आहे. आणि तुम्हाला फक्त काय जोक मिळायला पाहिजेत, काय विनोद मिळायला पाहिजेत, आणि त्या विनोदासाठी आणि जोकसाठी 50-50, 60-60 हजार रुपये. देवाव्यतिरिक्त काही बोलायचं नसतं बाबांनो कीर्तनामध्ये. देवाशिवाय काहीच बोलायचं नाही. जे बोलायचं ते देवासाठीच बोला. सगळं बोलायची नाही आता देवाविना काही. बोलावं विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावं विठ्ठल, जीवे भावे. पण कीर्तनाचा बाजार केलाय बाजार लोकांनी. ते 50 कीर्तनकार सोडून तुम्ही कुणाला फोन करा, तुम्हाला किंमत ते कीर्तनकार करत नाही की मला एवढं दिल्याशिवाय मी येणार नाही. आज जाहीरपणे सांगतो मी त्यांना, विचारा आम्ही कीर्तनाचं पाकिट काय ठरवलंय का, तुम्हाला काय द्यायचे ते द्या, आम्ही वाटून घेऊ. येणाऱ्या टाक्याला सांगू एवढं दिलं तेवढ्यातच भागवा, पण एवढंच द्या असं कधी नसतं बाबा नो, हे कधी चांगलं नाही. आणि कीर्तनाचा बाजार करू नका. 500-500 किलोमीटरवरून तुम्ही कीर्तनकार बोलावताय, असू द्या मी ठीक आहे, मान्य आहे मला बी, त्याचा डिझेलचा खर्च द्या, 1000-2000 रुपये त्याला वरती राहत, प्रपंच आहे त्याला बी. मी म्हणत नाही की बाबा त्यांनी फुकट तुमच्याकडे कीर्तन करावं, पण इतकं मानधन, इतकं मानधन 60-60, 70-70 हजार रुपये. बरं जवळचे कीर्तनकार काय त्यांना काय येत नाही का? येत नाही त्यांना म्हणायला. बरं ते काय इथे येऊन तुम्हाला काय देवाशिवाय दुसरं काय सांगतात का? आज हे इतकं उत्कृष्ट मृदंग वाजत आमचे मुन्ना महाराज, दुसरीकडे गेले त्यांना 5-5 हजार रुपये देतील की, पण त्यांनी कधी सांगितलं का मला एवढेच पैसे पाहिजेत? हे उत्कृष्ट गायक आहेत कडला, हे कधी म्हणतात का आम्हाला एवढे पैसे द्या? आणि जे मागून घेतात त्यांना तुम्ही चार चार वेळा फोन करताय, नाही नाही महाराज तारीख घेतलीच पाहिजे, नाही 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 आमची वर्षभर तारीख खाली नाही. अरे कुठल्या तारखा खाली नाही त्यांच्या, आमच्याकडे या, तुम्हाला कोणाची तारीख पाहिजे तुम्हाला लगेच देतो.
हे फक्त तुमच्यासाठी आहे की आमच्या तारखा गेल्यात म्हणून सांगायचं आणि किंमत वाढवायची. हे करू नका बाबांनो, पैशाचा बाजार करू नका. म्हणून ठीक आहे, असो, याच्यावर बोलण्यासारखं भरपूर आहे, पण मला त्याच्यावर जास्त बोलायचं नाही. म्हणून हे जरी